नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी डोंबिवलीत रक्षाबंधनाच्या पवित्र सणानिमित्त टिळकनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजयकुमार कदम यांना स्थानिक रहिवासी महिलांनी बहिणीच्या नात्याने राखी बांधून स्नेह आणि विश्वासाचा धागा मजबूत केला. महिलांनी सांगितले की विजयकुमार कदम हे महिलांविषयीच्या तक्रारींवर तत्काळ दखल घेऊन न्याय मिळवून देतात. यामुळे त्यांच्यावरील आणि संपूर्ण पोलीस दलावरील विश्वास अधिक दृढ झालाय. याप्रसंगी पोलीस स्टेशनमधील अधिकारी व अंमलदार यांनाही राखी बांधण्यात आली. रक्षाबंधनाचा हा अनोखा सोहळा भावंडांच्या नात्याप्रमाणेच नागरिक व पोलीस यांच्यातील परस्पर विश्वास व सुरक्षिततेचे प्रतीक ठरलाय. डोंबिवलीतून विश्वनाथ शेना यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha Police Times. नमस्कार.